नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण प्रयोगाचं शेवटचं पण अत्यंत महत्वाचं असं लेक्चर पाहणार आहोत. आतापर्यंत आपण मराठी व्याकरणाचे खूप सारे टॉपिक पाहिले जे टीसीएस सारख्या परीक्षांमध्ये तुम्हाला विचारले गेले आहेत, सरळ सेवेच्या आणि MPSC बऱ्याचशा परीक्षांमध्ये विचारले गेलेले आहेत. तर प्रयोग हा एक असा टॉपिक आहे ज्याच्यावरती सर्वात जास्त किंवा बऱ्यापैकी चांगले प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग या प्रयोगामध्ये आपण काय केलं, तीन लेक्चर आतापर्यंत घेतले, म्हणजे दोन घेतले, हे तिसरं लेक्चर. पहिल्या लेक्चरमध्ये आपण बेसिक्स क्लिअर केले, कर्तरी प्रयोग म्हणजे काय, कर्मणी प्रयोग म्हणजे काय, भावे प्रयोग म्हणजे काय. दुसऱ्या लेक्चरमध्ये कर्मणी प्रयोगाचे जे टाइप्स आहेत ना ते एकदम सोप्या पद्धतीने आणि वाक्य पाहिल्या पाहिल्या कसं ओळखायचं ते आपण पाहिलेलं आहे. आता आज आपल्याला एक तिसरं लेक्चर घ्यायचंय प्रयोगाचं, ते म्हणजे मिश्र प्रयोगाचं. आता हे काय आहे हे मी सांगतेच, पण जर तुम्ही ती दोन लेक्चर पाहिले नसतील तर आधी ते पाहून घ्या, म्हणजे तुमची लिंक लागेल, नाहीतर सगळं मिक्स होण्याचे चान्सेस आहेत. बरं, आता मग मिश्र प्रयोग किंवा संकर प्रयोग म्हणजे काय? आपण लहानपणापासून काय पाहिलं रे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. मात्र काही काही वाक्यांमध्ये किंवा काही वाक्यांची रचना अशी असते की त्याच्यामध्ये आपल्याला दोन प्रयोगाच्या छटा दिसतात. म्हणजे कधी कधी असं वाटतं की अरे हा कर्तरी पण आहे आणि हा भावे पण आहे, किंवा हा कर्मणी पण आहे, हा भावे पण आहे, किंवा त्याच्यामध्ये कर्तरी आणि कर्मणी दोन्हींचे पण गुण असतात किंवा वैशिष्ट्य असतात. मग त्याच्यानुसार त्यांनी तीन टाईप केलेले आहेत अजून संकर प्रयोगाचे, त्याला म्हणतात कर्तुकर्म, कर्मभाव आणि कर्तुभाव. आता याचे ना बरेचसे नियम आहेत, ते लक्षात कसं ठेवायचं, बरेचसे नियम आहेत. मात्र या लेक्चरमध्ये मी तुम्हाला मी ह्याचं उत्तर कसं काढत होते जेव्हा मी अभ्यासाच्या फेजमध्ये होते तेव्हा तेवढं शिकवणार आहे. कारण नियमांना धरून जर मी तुम्हाला शिकवायला लागले तर माझंही कन्फ्युजन होणार आणि तुमचंही कन्फ्युजन होणार, कारण हा टॉपिक मला सुद्धा डायरेक्टली लक्षात येत नव्हता. मग मी काय केलं, त्याच्या काही ट्रिक्स तयार केल्या आणि त्या ट्रिक्सने मी उत्तरापर्यंत बरोबर पोहोचायची. मग आज या लेक्चरमध्ये मी तुम्हाला नियम वगैरे न शिकवता डायरेक्ट उत्तरापर्यंत कसं पोहोचायचं ते शिकवणार आहे. सगळ्यात आधी तर तुम्ही समजून घ्या की हे तीन प्रकार का केलेत. हे तीन प्रकार करण्यामागचं कारण एवढंच की कोणत्याही दोन प्रयोगांचं मिक्स त्या वाक्यामध्ये दिसतं आपल्याला. ओके, बरं, माझा तुम्हाला प्रश्न विचारला जाणार, तुमच्या समोर एक वाक्य देणार, समजा हे वाक्य दिलं, तुम्ही कामे केलीत, हे वाक्य दिलं आणि तुम्हाला हे ऑप्शन मध्ये दिसणार की हे खालीलपैकी कोणत्या संकर प्रयोगाचं उदाहरण आहे. तर मग कर्तुकर्म, कर्मभाव की कर्तुभाव, आता आपण होणार कन्फ्युज. मग ह्याच्यामध्ये काय करायचं मी सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही कामे केलीत हे वाक्य तुम्ही कामे केली असं पण आपण म्हणू शकत होतो, मात्र त्यांनी त याला लावला, हा त लावून काहीही फरक पडलेला नाही. पुढे तू छान कविता गायली असं पण म्हणू शकतो, तू छान कविता गायली, पण काय म्हटलंय, तू छान कविता गायलीस, म्हणजे हा त आणि हा स काय आला रे, एक्स्ट्रा आलाय, ज्याची गरज नव्हती पण तो आलाय म्हणून फार काही चेंज पण झालेला नाही. मग जेव्हा हा त किंवा हा स गरज नसताना आलेला असतो ना, त्याला म्हणतात कर्तु कर्म संकर प्रयोग. कर्तु कर्म, आता हे कसं लक्षात ठेवायचं ते मी शेवटी ट्रिक सांगते, फक्त समजून घ्या. आता आपण पुढे पाहूया. वडिलांनी मुलीला शाळेत घातले.
आता हे वाक्य आहे वडिलांनी मुलीला शाळेत घातले. आता हे कोणत्या प्रयोगाचं आहे असं जर तुम्हाला विचारलं आणि तुम्ही जर चेक केलं तर हे कर्तरी किंवा कर्मणी दोन्हीमध्ये पण बसत नाही. म्हणजे वडिलांच्या ऐवजी आईने केलं, आईने मुलीला शाळेत घातले तरी पण बदल होत नाही, किंवा वडिलांनी मुलांना शाळेत घातले तरी पण बदल होत नाही. म्हणजे हे कर्तरी आणि कर्मणी तर नाहीये, मग हे भावे आहे का असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. मग हे भावे प्रयोगाचं पण वाक्य का होत नाही ते मी सांगते. फक्त भावे प्रयोगाचं, वडिलांनी मुलीला शाळेत घातली असं पण आपण म्हणू शकतो. मग जेव्हा हे वाक्य असं असेल, वडिलांनी मुलीला शाळेत घातली, मात्र त्यांनी कसं लिहिलंय, घातले, म्हणजे घातलीच्या ऐवजी घातले केले. त्याच्यामुळे काय झालं रे, त्याच्यामध्ये भावे प्रयोगाची पण छटा आली. आता हे सगळं समजून घेण्यापेक्षा हे ओळखायचं कसं डायरेक्ट ते मी सांगते. वडिलांनी मुलीला शाळेत घातले, आईने मुलाला निजवले आणि मी त्याला मुंबईला धाडले. आता ही तीन वाक्य पहा, या तीन वाक्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे. कोणती गोष्ट कॉमन आहे? याचा शेवट झालाय ले ले ले. मात्र हे वाक्य वेगळ्या पद्धतीने लिहिता आलं असतं, जसं की वडिलांनी मुलीला शाळेत घातली असं पण लिहिता आलं असतं, आईने मुलाला निजवले त्याच्याऐवजी आईने मुलगा निजवला असं पण लिहू शकत होतो आपण. मी त्याला मुंबईला धाडले किंवा मी रामला मुंबईला धाडला असं पण वाक्य होऊ शकत होतं. मात्र त्यांनी भावे प्रयोगाची छटा याच्यामध्ये दिली आहे. मग आता हे ओळखायचं कसं? या वाक्यांचा शेवट ले लेने झालेला असतो, जिथे की आपण घातला, निजवला, धाडला असं पण म्हणू शकत होतो. मात्र त्यांनी त्याला भावे प्रयोगाची छटा दिलेली आहे. मग काय रे, याच्या शेवटी काय असतं, ले, म्हणजे जे शेवटी ले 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 असा शेवट झालेला असतो विनाकारण, त्याला आपण म्हणतो कर्म भाव. आता हे कसं लक्षात ठेवायचं ते पण सांगते मी. आणि हे शेवटचे तीन वाक्य पहा, तू गाईला घालवलेस. आता इथं सुद्धा आपण काय म्हणू शकतो, तू गाईला घालवले असं म्हणू शकतो ना, तू गाई तू गाईला घालवले. तू घरी जायचे होतेस, आता इथं पण हा होतेस एक्स्ट्रा आलाय. पुढे तू मला वाचवलेस. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट काय कॉमन दिसते माहिती का, याच्या शेवटी लेस तेस लेस, म्हणजे याच्या शेवटी ना एस हा मिक्स झालेला आहे, बरोबर. म्हणजे लेस तेस लेस तेस असंच दिसतं आपल्याला शेवटी. आता ह्याच्या जर नियमांमध्ये जाऊन शिकत बसलं तर हे लेक्चर एक तासावर जाईल आणि एक तासाच्या शेवटी मात्र काहीच कळणार नाही. म्हणजे तरी पण समोर वाक्य आलं तरी कन्फ्युजनच होईल, अरे हे तर भावे प्रयोगाचं वाक्य वाटतंय. म्हणून एक साधा सोपा सरळ मार्ग मी तुम्हाला सांगते. जेव्हा कधी तुम्हाला असं कुठलंही वाक्य दिलं जाईल आणि पर्यायांमध्ये जर तुम्हाला संकर प्रयोग दिसले की अरे हे संकर प्रयोगाचा प्रश्न आहे, तर मग काय करायचं, शेवट बघायचा त्या क्रियापदाचा शेवट कुठे झालाय, त त त किंवा स ने जर शेवट झाला असेल तर ते कर्तु कर्म असतं, म्हणजे तसं कर्तु कर्म. पुढे जर लेलेने शेवट असेल तर ते कर्मभाव.
आणि जर लेस किंवा तेसने शेवट असेल तर ते असतं कर्तु भाव. आता हे लक्षात कसं ठेवायचं, ही ट्रिक आहे ना, याचं एक वाक्य तयार करायचं. कसं, तसं करतू कर्म. आपण काय म्हणतो, मग तू तसं कर्म कर ना, तू तसं कर्म कर म्हणजे तुला पुण्य मिळेल. तर तसं हे वाक्य काय, तसं करतू कर्म, तसं करतू कर्म. ओके, म्हणजे त आणि स असेल तर ती कर्तू कर्म आहे. तसं करतू कर्म हे चार पाच वेळा वाक्य म्हणायचं. पुढे लेले कर्म भाव, लेले कर्म भाव म्हणजे लेले कर्म करतात पण खूप भाव खातात. लेले आडनावाची एखादी व्यक्ती आहे, आता याच्या शेवटी फक्त ले येतो, पण आपण ट्रिकसाठी लेले घेतलंय. लेले कर्म करतात पण भाव खातात, लेले कर्म करतात पण भाव खातात, लेले कर्म भाव, लेले कर्म भाव. जर शेवटी लेले आलं तर ते कर्म भावचं उदाहरण आहे. आणि पुढे लेस्तेस कर्तु भाव, लेस्तेस कर्तु भाव म्हणजे काही जण बाजारात जातात आणि सारखा भाव करतात, घेत तर काहीच नाही. मग एखादी कोकणी बाई असते, ती काय म्हणते, तू लेसतेस का नुसताच भाव करते, म्हणजे तू घेतेस का फक्त भाव करतेस भाज्यांचा, बरोबर. मग लेसतेस करतू भाव, नुसतं लेसतेस करू नको, म्हणजे नुसतं भाव करू नको, काहीतरी घे, लेसतेस करतू भाव. आता I hope की मी ज्या ट्रिक केल्या होत्या त्या मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाय. झालंय असं की हा टॉपिक आहे नवीन आपल्या अभ्यासक्रमामध्ये बऱ्यापैकी, याच्यावरती आतापर्यंत प्रश्न विचारले जात नव्हते, पण मागच्या दोन वर्षामध्ये प्रयोग टॉपिकवर अवघड प्रश्न टाकायचे, मग कुठून टाकायचे तर संकर मधून टाकायचे. आणि मग तो टॉपिक समजावून कसा घ्यायचा, तो समजावून कसा सांगायचा, नियम कसे लक्षात ठेवायचे, या सगळ्या कॉम्प्लिकेशन्स मध्ये जाण्यापेक्षा मी आता तुम्हाला तीन ट्रिक सांगितलेल्या आहेत. हा तुम्हाला समजला पण असेल की हा टॉपिक नेमका काय आहे आणि आता त्याच्यापासून उत्तरापर्यंत कसं जायचं हे पण मी सांगितलेलं आहे. एकदा शेवटी फक्त ह्या ट्रिक परत एकदा रिवाइज करूयात. आणि आता तुम्ही काय करायचंय, थोडासा कॉम्प्लिकेटेड असा हा टॉपिक आहे, काय करायचंय, एकदा ह्या ट्रिक लक्षात राहिल्या की एकदा पुस्तक काढायचंय मोरा वाळिंबे सरांचं, त्याच्यामधला कुठलाही नियम बियम वाचत बसायचं नाही, त्याच्यातली काही वाक्य पाहायची किंवा तुमच्याकडे काही पीवाय क्यू असतील ज्याच्यामध्ये याच्यावरचे प्रश्न आहेत ते पीवाय क्यू एकदा सोडवायचे. आणि हे लेक्चर झाल्यानंतर आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपवर पण मी काही वाक्य टाकते ह्याच्या प्रॅक्टिससाठी, तर त्या वाक्यांमधून पण तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे काय होईल की या गोष्टी लक्षात राहतील. आता ट्रिक एकदा रिवाइज करू. तसं करतू कर्म, तसं करतू कर्म, तसं करतू कर्म, म्हणजे शेवटी त किंवा स दिसलं तर करतू कर्म. लेले कर्म करतात पण भाव खातात, लेले कर्म भाव, लेले कर्म भाव. आणि लेस्तेस करतू भाव, लेस्तेस करतू भाव, लेस्तेस करतू भाव. ओके, आता ह्या गोष्टी मी तुम्हाला याच्या आधी पण काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यामध्ये काही ट्रिक सांगितल्या. जे काही टॉपर्स मुलं असतात ना किंवा परीक्षा क्लिअर करणारी मुलं असतात ना, प्रत्येकाचाच मेंदू प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी बनलेला नसतो. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक गोष्ट पाठ केलेली असते का? तर नाही. पन्नास ते साठ ते सत्तर टक्के गोष्टींना सुद्धा ट्रिक्स वापरल्या जातात, म्हणजे पाठ करण्याच्या ऐवजी ट्रिक्स वापरल्या जातात. तर ह्या मी माझ्या ट्रिक तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. या तुम्हाला सोप्या वाटत असतील तर या ट्रिक सोबत जा. तुम्हाला जर तुमच्या काही ट्रिक्स बनवता येणार असतील तर वेल अँड गुड, त्या ट्रिक्स बनवा, आणि नसतील काही सुचत तर ह्या ट्रिक्स पण छान आहेतच. I hope की तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल. आतापर्यंत आपण मराठीचे इझी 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 टॉपिक घेत होतो. आता इथून पुढे थोडेसे लिटल बिट डिफिकल्ट डिफिकल्ट असे आपण टॉपिक घेणार आहोत. मात्र ते टॉपिक सुद्धा तुमच्यासाठी मी सोप्पा करण्याचा प्रयत्न करणार आहे. लेक्चर जर आवडलं असेल तर आत्ताच लाईक करा, जर समजलं असेल तर कमेंट करा, आणि नसेल समजलं, थोडं जरी कन्फ्युजन असेल तरी पण लगेच कमेंट करा की नेमकी कोणती गोष्ट क्लिअर झालेली नाहीये. आपण परत एकदा दुसऱ्या एखाद्या लेक्चरमध्ये किंवा आपल्या लाईव्हमध्ये तो डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. Thank you so much.